Hingoli चे शिवसेनेचे बंडखोर आमदार Santosh Bangar यांना आता ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय, कारण बांगर विरुद्ध शिवसैनिक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. गद्दार म्हणणाऱ्याच्या कानाखाली तुम्हीच का आवाज काढत नाही असा सवाल विचारण्यात आलाय. 50 कोटी रुपयातले 50 लाख उसने द्याल का अशा शब्दात यावेळेस शिवसैनिकांनी आमदार बांगर यांना फोनवरून विचारणा केलेली आहे. ऐकूयात नेमकं ही ऑडिओ क्लिप काय आहे ती.
भाऊसाहेब मुंडे बोलतो धाराशिववरून.
हा, बोला.
आमदार साहेबच आहेत ना?
हम्म.
हॅलो.
हा बोला, हो बोला ना.
काय नाही साहेब, तुमचं एक स्टेटमेंट बघितलं मगाशी मी.
हम्म.
ते गद्दार म्हणणाऱ्यांना म्हणजे कानाखाली आवाज काढा असं शिवसैनिकांना तुम्ही आव्हान केलं ते.
हो बरोबर आहे. काय चुकीचं आहे काय?
नाही ना, पण काय होतंय साहेब माहितीये का, तुम्ही संघर्षातनं वर आलेलं नेतृत्व आहे.
अरे बराबर आहे. गद्दार कोण आहे? जे राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान केलं असेल तो गद्दार मादरचोद.
नाही नाही, बरोबर आहे, पण ऐका ना, कानाखाली आवाज शिवसैनिकांना कशाला काढायला होता?
हा,
शिवसैनिकाला थोडंच लोक गद्दार म्हणतात.
अहो जे कोणी गद्दार म्हणाल, गद्दार म्हणाल का?
नाही नाही, शिवसैनिकांना गद्दार नाहीत म्हणत लोक.
अहो जे कोणी गद्दार म्हणाल त्याच्या मायला घोडे लावाल.
हा, म्हणजे तुम्ही कानाखाली आवाज काढायला पाहिजे लोकांना, शिवसैनिकांना, गोरगरिबांची पोरं आहेत ते, त्यांना कशाला उगाच चेतावणी देताय?
हो जे कोणी तुमच्या माहितीसाठी आम्हाला गद्दार म्हणाल त्याला म्हणायलो.
हा, पण तेच ना, तुम्ही स्वतःहून कानाखाली आवाज काढायला पाहिजे. गोरगरिबांच्या पोरांना उगाच चेतावणी देऊन काय उपयोग आहे?
अरे कोण शेटमले हो, Santosh Bangar छातीत ठामपणे पुढे उभं राहते, कोणाला समोर जाऊ देणारा माणूस नाही.
आम्हाला गर्व आहे, आम्हाला गर्व आहे साहेब, आमच्या समाजाचा एक आमदार आहे म्हणून. आम्ही त्या
हा बस ठीक आहे, ठेवा मग.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 Taas.